माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते ZR Ansari चौकाचे उद्घाटन. आज दिनांक 4 जुलै रोजी दुःखीनगर येथे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते माजी मंत्री जियाउल रहमान उर्फ ZR Ansari चौकाचे उद्घाटन करण्यात आले आहे. मोमीन कॉन्फरन्सचे जिल्हाध्यक्ष मोईज अन्सारी यांच्या विशेष प्रयत्नाने मंजूर झालेले चौकाचे उद्घाटन आज माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी समाजसेवक मुस्तकीमबाई हमदुले, माजी नगरसेवक वाजेद खान, समाजसेवक अमजद खान, काँग्रेसचे शहराध्यक्ष अतिक खान, मोमीन कॉन्फरन्सचे शहराध्यक्ष आसिफ अन्सारी, माजी नगरसेवक शेख शकील, खालिद मोमीन, उस्मान नेता, अकील फुरकानी, शाहनवाज मोमीन, मझहर मनियार सह आदींची उपस्थिती होती.
आपल्या या दुखीनगर येथे केंद्राचे माजी मंत्री स्वर्गीय ZR Ansari, जे एका काळी इंदिरा गांधीसोबत काम केलेले होते, सध्या जी आपली नगरपालिका महानगरपालिका झाली, त्याच्या स्थापनावेळी पण ते जालन्यात आले होते. त्यांच्या नावाचं चौकचं उद्घाटन आज माझ्या हस्ते झालेलं आहे. आपल्या या अन्सारी समाजाचं प्रमुख मागणी होती की त्यांच्या नावाने एक चौक झाला पाहिजे. आज ते पूर्ण झाला आणि त्याचा उद्घाटन माझ्या हस्ते झाला असं मी जाहीर करीत आहे.